कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सोमवारी 6 ऑक्टोबर व मंगळवार 7 ऑक्टोबरला तुळजापूर येथे तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दाखल होणार आहेत. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा व इतर राज्यातून भाविक तुळजापूरला येतात. या काळात अनेक भाविक सोलापूरहून पायी चालत तुळजापूरकडे जात असतात. त्यामुळे सोलापूर तुळजापूर मार्गावर गर्दी व अपघाताची शक्यता लक्षात घेऊन खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आले आहे. सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या संदर्भातील आदेश जाहीर केला असून शनिवारी 4 ऑक्टोबर पहाटे 12 वाजून 1 मिनिटांपासून ते मंगळवार 7 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सोलापूर शहरातील जुना तुळजापूर नाका ते तुळजापूर शहर हा मार्ग वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. पुणे महामार्गाकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी वाहने सोलापूर, बाळेगाव, बार्शी, येरमाळा मार्गे वळवण्यात आली आहेत. पुणे महामार्गाकडून धाराशिवकडे जाणारी वाहने सोलापूर, बाळेगाव, बार्शी, वैराग मार्गे वळवण्यात आली आहेत. पुणे महामार्गाकडून लातूरकडे जाणारी वाहने सोलापूर, बाळेगाव, बार्शी, येडशी, ढोकी, मुरुड मार्गे वळवण्यात आली आहेत. सोलापूर पुणे महामार्गाकडून तुळजापूरकडे जाणारी वाहने हैदराबाद महामार्गावरील सोलापूर मार्केट यार्ड, बोरामणी, इटकळ, मंगरुळ पाटी मार्गे वळवण्यात आली आहेत.